सोलापूर शहर परिसरात पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. विजापूर वेस इथून निघालेल्या मिरवणुकीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तरुणाईचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
सोलापुरात पैगंबर जयंतीनिमित्तानं विजापूर वेस येथून मोठी मिरवणूक निघाली. ती विविध मार्गावरून दुपारी पुन्हा विजापूर वेस इथं येऊन समाप्त झाली. पोलीस आयुक्तांच्या हस्ते मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी पैगंबर जयंती उत्सव समितीचे प्रमुख UN Beria आणि अन्य पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. शहराच्या विविध भागातून अल्लाहू अकबर आणि महम्मद पैगंबर यांचा जयघोष करत हिरवे झेंडे घेऊन लहान मुलं तसंच तरुणांचे जथ्थे मुख्य मिरवणुकीत सहभागी झाले होते. अनेक मंडळांनी यामध्ये वाहनं सजवून आणली होती. मिरवणुकीच्या निमित्तानं या मार्गावर मोठा बंदोबस्त पोलिसांनी तैनात केला होता. गणेशोत्सव विसर्जन आणि पैगंबर जयंती एकाच वेळी आल्यानं पोलीस प्रशासनावर ताण नको तसंच सामाजिक सलोखा टिकावा म्हणून पैगंबर जयंती उत्सव समितीनं मिरवणुकीचं गुरुवारी आयोजन केलं होतं. हिरवा गुलाल मुक्तपणे उधळत घोषणाबाजी करत तरुण मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत सहभागी झाले होते. दरम्यान ईद ए मिलाद निमित्त अक्कलकोट शहरातही जुलूस काढण्यात आला. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते मिरवणूक सुरू झाली. या मिरवणुकीत मोठी गर्दी दिसून आली.